नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, राज्यशास्त्र विषयामध्ये करिअरचे काय संधी आहेत ते आपण पाहतो आहोत. बी ए आपण कशासाठी केलं पाहिजे आणि खेड्याकडं न जाता शहरामध्ये काय केलं पाहिजे. udgir हा शिक्षणाचा मराठवाड्यातलं पुणे आपण संबोधत होतो आणि अलीकडे आपण उदगीरच्या आजूबाजूच्या खेड्यामध्ये आणि म्हणून पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हा विचार केला पाहिजे की हावगीस्वामी हे गुणवत्तेची हमी आहे आणि म्हणून मग आपण जर हावगीस्वामीमध्ये बी एला ॲडमिशन घेतला तर निश्चितपणे जर विद्यार्थ्याला बी ए करून काय करायचं आहे हा प्रश्न आहे. राज्यशास्त्राच्या करिअरच्या संधी तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्याच आहेत, पण त्यासोबतच तुम्हाला जर तहसीलदार व्हायचं आहे तर काय करायला लागेल तर त्याच्या टिप्स तुम्हाला मी देतो आहे. मित्र हो, आपण स्पर्धा परीक्षेसाठी वेगळी तयारी करून घेणार आहोत, तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जायचं आहे त्याच्यासाठी वेगळी तयारी करून घेणार आहोत. राज्यशास्त्र विषय हा मास्टर सायन्स आहे आणि तो सगळ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये न्यूजपेपर तुम्ही पाहिला तर त्यामध्ये नव्वद टक्के बातम्या ह्या राजकारणाशी संबंधित असतात. त्यामुळं आपण मीडियामध्ये सुद्धा करिअर त्याच्यातून करू शकतो, लॉ आपण करू शकतो, लॉयर आपण बनू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या, इंटरनॅशनल रिलेशनमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही फॉरेन सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाऊ शकता, इंडियन सिव्हिल सर्व्हिसमध्ये आपण ॲक्टिव्ह होऊ शकता. आज आपण पाहणार आहोत की तहसीलदार व्हायचं आहे तर मग काय केलं पाहिजे, म्हणजे कायद्याची पदवी न घेता म्हणजे तो अर्ध न्यायिक जबाबदाऱ्या तहसीलदार पार पाडत असतो. म्हणजे तो कायद्याची डिग्री घेतलेला नसतो पण न्यायिक जबाबदाऱ्या पार पाडत असतो आणि म्हणून राज्यशास्त्राचा अभ्यास असणं हे अत्यावश्यक ठरते तहसीलदाराला सुद्धा. कारण तहसीलदाराला काय करावं लागतं, तर त्यास समज पाठवणे आहे, प्रसंगी अटक अटक वॉरंट काढणे आहे, दंड करणे असे अधिकार येतात. जे नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी यांना मार्गदर्शन करणे, वेळोवेळी आपल्या कार्याचा अहवाल प्रांत अधिकाऱ्यांकडे सादर करणे आणि तालुक्यात नैसर्गिक संकट आल्यास त्या संबंधीचा अहवाल जिल्हा अधिकाऱ्याकडे त्वरित सादर करणे ही कामे तहसीलदाराला करावी लागत असतात. मित्र हो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की तहसीलदार हे जे पद आहे तालुका लेवलचं, तो जिल्ह्याचा कलेक्टर असल्यासारखंच आहे आणि हे M P S C through भरले जाते. महाराष्ट्रात जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्ट अन्वये राज्य शासन प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार नेमते. आमची विद्यार्थिनी आहे टाकसाळे, ती कंधारून आलेली आहे आणि ती म्हणते की मला तहसीलदार व्हायचं आहे, म्हणजे बी ए का करावं, ती बी ए करते आहे आणि ती पूर्ण विषय क्लिअर काढलेली आहे. आणि म्हणून मग मला वाटलं की तहसीलदार काय आहे हे तिला समजून सांगितलं पाहिजे. महाराष्ट्र जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्ट अन्वये राज्य शासन प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार नेमते. तहसीलदारलाच आपण मामलेदार देखील म्हणत असतो, तसं प्रचलित नाव आहे मामलेदार मागच्या ह्याच्यापासून. हे अ गट प्रकारचं पद आहे. जमीन महसुलाबाबत कोणताही अर्ज सर्वप्रथम तहसीलदारासमोर येत असतो. त्यावर त्याने योग्य निर्णय घेतला तरच तो वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जातो आणि म्हणून तहसीलदार किती महत्त्वाचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जमीन महसुलाशिवाय पिकाची आणेवारी काढणे ही महत्त्वाची जबाबदारी तहसीलदारावरच असते. या आणेवारीच्या आधारेच दुष्काळाची स्थिती जाणून घेऊन त्याची घोषणा केली जाते. त्यानंतर सरकारने नियमानुसार निश्चित केलेली नुकसान भरपाई तहसीलदार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. तालुक्यातून गोण खनिजांचे उत्खनन करायचे असेल, म्हणजे वाळू माफिया जे आहेत आपल्या येसगीच्या वांद्रे मांजरा नदीतून जे वाळूचा उपसा होतो किंवा गंगाखेडच्या पालमच्या तिथून वाळूचा उपसा होतो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या उत्खननाचा भाग सुद्धा तहसीलदाराच्याच नियंत्रणाखाली येत असतो. तरी तहसीलदाराची परवानगी घ्यावी लागते. बेकायदा वाळू उपसा करणाऱ्या लोकांवर कारवाई करायला गेल्यावर तहसीलदारावर हल्ला झाला अशा बातम्या आपण वाचत असतो. वृत्तमानपत्रामध्ये नेहमी आपल्याला ते वाचायला मिळतात. त्यातून तहसीलदार पदाचं महत्त्व आपल्या लक्षात येते. स्वस्त धान्य दुकानावर देखील देखरेख ठेवणे व काळा बाजार रोखणे ही कामे देखील तो करत असतो. त्यामुळे तहसीलदार हा किती महत्त्वाचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तहसीलदार तालुका दंडाधिकारी म्हणून देखील काम करतो. कायद्याची पदवी न घेताही तो अर्धन्यायिक जबाबदाऱ्या पार पाडतो. मी सुरुवातीलाच म्हणालो, अर्धन्यायिक जबाबदाऱ्या तो पार पाडतो. त्यास त्यात त्यामध्ये मग समज पाठवणे आलं, प्रसंगी अटक वॉरंट काढणं आहे, दंड करणे आहे, असे अधिकार तहसीलदाराकडे येतात. नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी यांना तो मार्गदर्शन करत असतो. वेळोवेळी आपल्या कार्याचा अहवाल तो प्रांत अधिकाऱ्याकडे सादर करण्याचं काम देखील तो करतो. तालुक्यात नैसर्गिक संकट आलेलं असेल, भूकंप आहे, अतिवृष्टी आहे, तर अशा काळामध्ये या संबंधीचा अहवाल जिल्हा अधिकाऱ्याकडे त्वरित सादर करणं हे काम देखील तहसीलदाराला करावं लागत असते. आणि म्हणून तहसीलदार हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे. वरील जबाबदाऱ्यांचं बारकाईने अवलोकन जर केलं तर आपल्या लक्षात येईल की ज्याला आपण सरकार म्हणतो त्याचं दृश्यरूप जर काय असेल तालुका पातळीवर तर ते तहसीलदार आहे. आणि म्हणून आमची टाकसाळे तहसीलदार होतो जर म्हणत असेल तर मी म्हणेन की बी एच्या विद्यार्थ्याने निश्चितपणे तहसीलदार व्हावं. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास म्हणजे काय आहे, आपण कुठलं पदाचं आपल्या समोर टार्गेट ठेवलेलं आहे, आपण त्या टार्गेटनुसार जर प्लॅनिंग करत असू तर या पदाचं महत्त्व काय आहे हे देखील आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून डिग्री प्लस देणारं हे कॉलेज, म्हणून मी आपल्याला म्हणतो आहे की तुम्ही आमच्याकडं कुठल्याही विषयाला ऍडमिशन घ्या, राज्यशास्त्र विषय किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. विशेषतः ग्रामीण भागामध्ये तहसीलदार हा तालुक्यातील प्रशासन व्यवस्थेचा केंद्रबिंदू ठरतो. तहसीलदार कार्यालय पूर्णपणे त्याच्या हाताखाली काम करते.
एक प्रकारे जिल्ह्यामध्ये जे स्थान जिल्हा अधिकाऱ्याचं आहे तितकंच किंबहुना त्याहून महत्वाचं स्थान तालुक्यामध्ये तहसीलदाराचं असते. हे पद जितकं जबाबदारीचं तितकंच अधिकार देणार आहे. म्हणून कधी कधी या पदावरून बढती घ्यायला देखील अधिकारी नाखुश असतात, बढती ते नको म्हणतात. आणि म्हणून मग आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे पद काय आहे. विद्यार्थ्यांना वाटलं पाहिजे की मी हे पद घेतलं पाहिजे, मी या पदाचा अधिकारी झालो पाहिजे आणि जनतेला न्याय देण्यासाठी त्या पदाचा वापर आपण केला पाहिजे. आता दुसरं पद आहे नायब तहसीलदार. राज्य शासन प्रत्येक तालुक्यासाठी एक किंवा एका किंवा एकापेक्षा जास्त नायब तहसीलदारांची नेमणूक करू शकते. हे गट ब मधील पद असले तरी राजपत्रित गॅजेटेड पद आहे. तहसीलदारांना जे अधिकार आहेत व जी काही कर्तव्य पार पाडावी लागतात जवळपास त्या सर्वच गोष्टी नायब तहसीलदारांना लागू होतात. महसुली कामकाजाबाबत अर्धन्यायिक अधिकारी म्हणूनही नायब तहसीलदार काम करतो. जात व उत्पन्न प्रमाणपत्र देण्याचं काम देखील तो करत असतो. कालच आमची मुरलीधर जाधव म्हणत होते की मुलांना अलीकडे ॲडमिशनची प्रक्रिया चालू आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रियांमध्ये उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागतात, जातीचे प्रमाणपत्र लागतात आणि महसूल कार्यालयामध्ये कोणीही उपस्थित नाही आणि असं होत असेल, चार दहा हेट्या मारून सुद्धा एकही कागद इकडं तिकडं होत नसेल तर ही गैरसोय आहे. त्याबद्दल आपण तहसीलदारांना बोललं पाहिजे. म्हणजे यातून आपल्या लक्षात येते की त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत. अशा प्रकारे सगळ्याच महत्वाच्या जबाबदाऱ्यांची अंमलबजावणी करावी लागते. जिथं कमी तिथं आम्ही या पद्धतीने नायब तहसीलदार विविध विभागांच्या गरजा पूर्ण करतो. मित्र हो, म्हणून ते पद महत्वाचं आहे. त्यानंतर येते पोलीस खाते, ज्या खात्याबद्दल उमेदवारांमध्ये प्रचंड कुतूहल व आकर्षण असते. जर ते म्हणजे ते खातं म्हणजे पोलीस खातं एकही गणवेशधारी सेवा आहे, एक तिचं म्हणजे तेही एक आकर्षण आहे. काही जण तर फौजदार बनायचं या ध्येयाने झपाटलेले असतात. आपल्या कॉलेजला येणारे बहुतांश विद्यार्थी हे पोलीस भरतीचा विचार करून आलेले असतात. मी अकॅडमी लावतो, मी हे करतो म्हणतात आणि म्हणून त्या अनुषंगाने सुद्धा पोलीस भरतीच्या परीक्षा काय असतात हे सुद्धा आपण घेणार आहोत. म्हणून त्याला ह्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न नुसार महाराष्ट्र राज्यासाठी पोलीस दलाचं गठन करण्यात आलेलं आहे. राज्य पोलीस दलात शहरी भागासाठी आयुक्तालये व ग्रामीण भागाकरता परिक्षेत्रे निर्माण करण्यात आलेली आहेत. मुंबई वगळता राज्यातील इतर सर्व आयुक्तालये ही पोलीस महासंचालकाच्या अधिपत्याखाली आहेत. सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे हे ब्रीद घेऊन महाराष्ट्र पोलीस सेवा कार्य करते. मित्र हो, आपण पोलीस ह्या पदासाठी आकर्षित असतो, पण त्यासाठी काय करावं लागत असते, त्या पदाची उतरंड काय आहे, पोलीस खात्यामध्ये कशा पद्धतीने पद एकमेकाच्या वर अवलंबून असतात आणि हे कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीने ठेवतात, सदरक्षण आहे म्हणजे काय आणि खलनिग्रहण आहे म्हणजे काय आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये आपल्याला काय दिसते.
जनता आणि पोलीस यामध्ये संबंध कसे असले पाहिजेत? पोलीस ही जनतेसाठी आहे, जनतेच्या रक्षणासाठी आहे, सदरक्षणासाठी आहे आणि जे खलनायक आहेत, जे जनतेला त्रास देणारे आहेत त्यांच्यापासून त्यांचं संरक्षण करायचं आहे. खलनिग्रहण आहे म्हणजे जे गुंड प्रवृत्तीचे आहेत त्यांना रोखण्याचं हे काम आहे, म्हणून ते ब्रीदवाक्य दिलेलं आहे. कधी कधी हा अर्थ उलटा होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि जनता आणि पब्लिक यांच्यातलं रिलेशन आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते राज्यकर्त्यांच्या पुढे पुढे करण्यामध्येच आपलं कर्तव्य आहे असं समजत असतात, पण ते नाही, तर तुम्ही जनतेच्या पैशावर जगत आहात, त्यामुळे तुम्ही जनतेच्या संरक्षणासाठी आहात हे ते ब्रीदवाक्य सांगते, हेही आपल्या लक्षात असलं पाहिजे ते पद घेत असताना. पोलीस खात्याची उतरण काय आहे? तर सर्वात वरती पोलीस महासंचालक येतो, डीजीपी ज्याला आपण म्हणतो. त्याखाली अतिरिक्त महासंचालक असतात, चौदा अतिरिक्त महासंचालक महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याखाली विशेष पोलीस महानिरीक्षक, स्पेशल I G P हे त्याखाली असतात. हे महसूल आयुक्ताच्या दर्जाचं पद म्हणून त्याकडे पाहिले जाते. त्याखाली पोलीस उपमहानिरीक्षक डी I G, त्यानंतर जिल्हा स्तरावर पोलीस अधीक्षक S P, D C P, मग अतिरिक्त पोलीस अधीक्षक ॲडिशनल एस पी ज्याला आपण म्हणतो, मग पोलीस उपअधीक्षक D Y S P, A C P हे पद येतात जे राज्यसेवेतून प्राप्त होते. त्यानंतर मग वरिष्ठ पोलीस निरीक्षक निरीक्षक पी आय, पोलीस निरीक्षक, मग सिनियर पी आय आणि मग पोलीस निरीक्षक पी आय, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि मग साधा पोलीस निरीक्षक, मग सहाय्यक पोलीस निरीक्षक ए पी आय त्याच्या हाताखाली अंडर काम करतो, मग पोलीस उपनिरीक्षक पी एस आय, त्याच्यानंतर मग सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ॲडिशनल पी एस आय, शेवटी पोलीस हवालदार हेड कॉन्स्टेबल आपण ज्याला म्हणत असतो, पोलीस नाईक म्हणजे पी एन आणि शेवटी पोलीस शिपाई पी सी, अशी ही उतरण आहे. आणि मित्र हो, आपलं हे पद आज जर आकर्षण असेल तर आपण चाळीस टक्के मार्क आहेत, पन्नास टक्के मार्क आहेत, पॉलिटेक्निकला ऍडमिशन घेतो, हे करतो ते करतो असं म्हणण्यापेक्षा आपण बी एला ऍडमिशन घ्या आणि हावगी स्वामीमध्ये या. हावगीस्वामी ही गुणवत्तेची हमी आहे. स्पर्धा परीक्षा वर्गात तर आम्ही घेणारच आहोत कॉलेजमध्ये, पण आपण हे सगळं जर जाणून घेतलात की या पदामध्ये काय आहे, तुम्ही तहसीलदार व्हायचं आहे टाकसाळेला तर तहसीलदार होता येईल. ती अत्यंत जिद्दीने शिकते आहे, कंधारहून येते ती, तिचं लग्न झालेलं आहे पण तिला शिकायचं आहे आणि म्हणून ते म्हणते की सर मला तहसीलदार व्हायचं आहे. तर तहसीलदार पद काय आहे? अनेक विद्यार्थी पोलीस भरतीसाठी आमच्याकडे येतो म्हणत आहेत, त्यांचे पालक म्हणत आहेत की आम्ही त्यांना अकॅडमीला ठेवू. अकॅडमीला तुम्ही करू द्या फिजिकलचं हे प्रॅक्टिस, पण थेरीचा अभ्यास जो काही आहे तो आम्ही सुद्धा करून घेणार आहोत. राज्यशास्त्र जर तो घेतला तर त्याला त्या प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी सहज सुलभ जातील आणि तो थेरी परीक्षेमध्ये निश्चितपणे पास होईल. मित्र हो, आपण बी ए करावं. बी ए हे असं काही म्हणजे निकामी आहे असं नाही. आणि म्हणून आणि जर शहरातल्या महाविद्यालयामध्ये आपण प्रवेश घेतला तर निश्चितपणे डिग्री प्लस आपल्याला मिळेल आणि आपण एक आत्मविश्वासाने एक करिअर घेऊन आपण जगू शकाल. नाहीतरी खेड्यामध्ये जाऊन तुम्हाला डिग्र्या मिळतील पण निर्भीडपणे उभं टाकता येणार नाही, प्रशासनामध्ये कुठलीही सेवा तुम्हाला उपभोगता येणार नाही, देशाची सेवा तुम्हाला करता येणार नाही. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण ॲडमिशन शहरातल्या महाविद्यालयामध्ये घ्या. आमच्या महाविद्यालयाचं ब्रीद वाक्य सत्यम शिवम सुंदरम आहे. जे सत्य आहे ते शिव आहे आणि शिव आहे ते सुंदरच असणार आहे. आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये आम्ही आमचं हे ब्रीद वाक्य पाहत असतो. आणि म्हणून मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवा. हे शिक्षणाची जी दुरावस्था झालेली आहे, पूर्वी लोक इथं ॲडमिशन मिळालं नाही म्हणून डोळ्यात अश्रू आणत होती, आता ती कॉपी सेंटरला जात आहेत. तर हे थांबलं पाहिजे. हे जर आपण थांबवलं नाही तर आपला देश महासत्ता बनणार नाही, तर आपल्या देशात अराजक निर्माण होईल. आणि हे रोखणं हे भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं जसं कर्तव्य तसं आपल्या उदगीरच्या प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून कळकळीची आपल्याला विनंती आहे की आपण या महाविद्यालयांमध्ये प्रवेश घ्यावा. आमच्यामध्ये काही दोष असतील तर ते आम्हाला दाखवावेत. आम्ही आमचे दोष तर आम्ही स्वतः पाहतोच, पण तुम्ही दाखवले तर ते सुद्धा आम्हाला अधिक आवडतील. आणि म्हणून मित्र हो, आपण आमच्यासोबत राहा, आपण आपल्या सोबत आहोत, आम्ही तुमच्यात आहोत. आम्ही आमच्या विद्यार्थ्याला यशाच्या शिखरापर्यंत नेण्याचा मार्ग निश्चितपणे त्याच्यासोबत आम्ही वाटचाल करू, त्याला नेण्याचा प्रयत्न करू. आपण या चॅनलवर नवीन आलात, चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.